जय शिवराय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हे बघा, दिवाळीची साफसफाई चालू आहे. बघा, आरव इथं बसलाय. घरात साफसफाईचं काम चालू आहे. तर मित्रांनो, साफसफाई करून झालेलं आहे आणि आता मी आंघोळ पण केलं आहे. आता मी नाश्ता करायला बसणार आहे. त्या नाश्त्याला काय आहे ते पण तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, मी अंडा मॅगी खात आहे. गरम गरम आहे अंडा मॅगी. हे बघा, गरम गरम आहे अंडा मॅगी. एक नंबर झाला आहे. मस्त लागतो अंडा मॅगी. घराची साफसफाई केलं, आंघोळ केलं, मग अंडा मॅगी खायला बसलो आहे. या तुम्ही पण. आमचा याडा बघा, आरव, याडा आरव, याडा आरव. असं पक्का मारूशी वाटतं ना याला. नुसता मस्ती करणार, अभ्यास नाही करणार. मारू का? मारू? तर मित्रांनो, या कोल्ड्रिंक्स प्यायला. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. Bye bye.